नगर खाण्याचं आश्वाचं स्वागत करायचं. चला, या ठिकाणी संत तुकाराम महाराज संस्थान, संत तुकाराम महाराज संस्थान नगरखान्याचं आगमन झालेलं आहे. एक काही क्षणामध्ये नगरखाना आगमन करत आहे. सर्वांना विनंती, आपण आपापल्या जागेवरती आपापले खेळ नंतर खेळायचे सांगितल्यानंतर, याची सर्वांनी नोंद घ्यायची. चला, नगरखान्याला प्रवेश मिळावा. नगरखाना प्रदक्षिणा जाऊ द्या हळूहळू. चला पुढं चला, नगरखाना आत येऊ द्या. santtukarammaharaj संस्थान जगत वंदनीय जगत तुकोबरायांच्या या पालखी सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व वैष्णवांचा मेळा या पुण्यवान आहे, त्यांनाच पंढरीत जाता येतं. पंढरीच्या लोकांना हे अभिमान, पाया पडे जन एकमेका. या सोहळ्यामध्ये आपण आल्यानंतर जो आनंद आहे तो वेगळा आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज संस्थानच्या नगरखान्याचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी नगरखान्याचं स्वागत करायचंय. पंढरी चला पुढील दिंडीला लागून करायचंय. नगरखाना 2 मिनिटं उभा करा. नगरखाना, नगरखाना थांबवा. गणेश थांबव. चला दिंडी लागून चला, दिंडी लागून चला. या ठिकाणी संत तुकाराम महाराज विनंती की आपापलं जे बघून दिलेलं का प्रत्येकाने व्यवस्थित पार पाडलं. आश्वाचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आश्वाचं आणि या ठिकाणी आश्वाचं स्वागत करतात. चला आतमध्ये उद्या दिंडी उद्या आतमध्ये दिंड्यांना प्रवेश मिळावा महाराज. अजून दिंड मोकळे रिंग रिंग जेवढे शक्य तेवढे येऊ द्या. अजून आजही या सोहळ्यामध्ये दाखल होत असतो आणि आज तो या रिंगणामध्ये विजयी ध्वज या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये संत तुकाराम महाराज संस्थांची जी दिंडी आहे, जरी पटका आपटागिरीचं आगमन झालेलं आहे, यांचं सर्वांचं स्वागत करायचं टाळ्याच्या गजरात. गळा पंढरीचा जावे पंढरीशी आवडे मनासी, जावे पंढरीशी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसे, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे म्हणी, त्याची चक्रपाणी वाट पाहे. जावे पंढरीशी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी. हा असा हा वैष्णवांचा मेळा हा आज पंढरीच्या दिशेने महापूर आलेला आहे. आणि आता संत तुकाराम महाराज संस्थांच्या पालखी सोहळ्यामधला हा मेन पालखी आणि रथाचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये पालखीचं आणि रथाचं स्वागत करायचंय. या ठिकाणी पालखी प्रदक्षिणा जाईल, प्रदक्षिणा घालून पालखी मग नंतर रिंगणामध्ये येईल. सर्वांनी पालखीचं स्वागत करायचंय. चला दिंडीला लागून चला.
महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, नारायण महाराज की. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये तुकाराम महाराजांचं स्वागत करायचे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पाऊल खेळत चालले, पाऊल रथापुढे सर्व मनोरा करा, मनोरा रथापुढे. माऊली ज्ञानेश्वर महाराज. पताका द्या त्याला, पताका दे, पताका द्या त्याच्याकडे, पताका दे. फिरा, गोल फिरायचं, गोल खालच्यांनी गोल फिरायचं, गोल गोल फिरा. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकार पंढरीनाथ भगवान. जरा पाऊल फिरत चालायचं सर्वांनी, सर्व. चला पुढं. मागील देवकर दिंडीचं आगमन झालेलं आहे.
नका बसू पुढं.
आता थोडं बाहेर सर्वांना प्रवेश मिळणार आहे. चला, प्रवेशद्वारावरती गर्दी करू नका, चला. सर्व टाळकरी खेळतील, टाळकरी, फक्त टाळकरी खेळतील. सर्व टाळकऱ्यांनी डाव्या बाजूला खेळायचे. रे बाहेर घ्या, बाहेर, बाहेर, बाहेर घ्या रे, रे बाहेर घ्या, रे रे बाहेर उभा करा जाऊन. डाव्या बाजूला उभा करा रेत घेऊन. रेत मारा, रेत बाहेर जाऊ द्या. रेत डाव्या बाजूला उभा करा. सर्व टाळकरी खेळतील, टाळकरी.
चला, सर्व तिकडे आत या.
पुढे गेलो कसं व्हायचं?
यानंतर संत तुकाराम महाराज संस्थान. आनंद यांचा.
गर्दी करू नका. चला अश्व मागे घ्या, अश्व मागे घ्या. चला सर्व मागे चला. टाळकरी आत घ्या, सर्व टाळकरी. थांबा, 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 थांबा. ए, थांबा, शांत राहा. ए, शांत राहा सर्वजण.
वेदला माझा आरती ज्ञान राजा प्रथम बोले विश्वब्रह्माची गेले रामा जनार्दनी पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदना माझा
आरती ज्ञान
केले विश्वजनिता अवघे ब्रह्मरूप केले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती आरती तुकारामा. रावण सामरात पाषाण पाहिले कैसे तुकोबाले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु राम.
संस्थांचे अध्यक्ष, पदाधिकारी आता ह्या ठिकाणी रिंगणाच्या ठिकाणी फुगडी खेळत आहेत.
टाकणार आहे मी. युट्यूब ओपन कर ना.
DOT.
IN.
यांचा नंबर आलेला आहे. दिंडी क्रमांक 10 यांचा नंबर आलेला आहे आणि दिंडी क्रमांक 12
वापस एकदा स्पेलिंग बोला.
BATMIDOT
यांचा नंबर आलेला आहे आणि दिंडी क्रमांक 21 या महिलांचा या ठिकाणी पुरुषांमध्ये महिलांचा बारामध्ये नंबर आलेला आहे.
in.
यांचा बारामध्ये नंबर आलेला आहे. रामकृष्ण हरी.
जा ना तू, परत परत भेटणार नाही मला.
जालम सर्जेराव गायकवाड, आपण पतिरावांचे रामकृष्ण हरी. सुदाम कावळे.
टाकणार आहे मी. युट्यूब ओपन कर ना.
DOT.
IN.
यांचा नंबर आलेला आहे. दिंडी क्रमांक 10 यांचा नंबर आलेला आहे आणि दिंडी क्रमांक 12
वापस एकदा स्पेलिंग बोला.
BATMIDOT
यांचा नंबर आलेला आहे आणि दिंडी क्रमांक 21 या महिलांचा या ठिकाणी पुरुषांमध्ये महिलांचा बारामध्ये नंबर आलेला आहे.
in.
यांचा बारामध्ये नंबर आलेला आहे. रामकृष्ण हरी.
जा ना तू, परत परत भेटणार नाही मला.
जालम सर्जेराव गायकवाड, आपण पतिरावांचे रामकृष्ण हरी. सुदाम कावळे.
हॅलो.
मामोली जाधव महाराज दिवाळे माईकशी संपर्क साधावा. ओंकार जमदडे माईकशी संपर्क साधावा.